ॲडव्होकेट विशाल जाधव. आज सकाळी माझी फ्लाईट होती स्पाइस जेटची, सकाळी 6ची फ्लाईट होती, परंतु फ्लाईट ती इमर्जन्सी लँडिंग पुण्यामध्ये करत केलेली आहे. ती फ्लाईट 8:20 वाजता दिल्लीमध्ये लँड होणं अपेक्षित होतं, परंतु अचानकपणे सूचना दिली की ही फ्लाईट इमर्जन्सी पुण्याला परत न्यावं लागत आहे आणि ती लँडिंग केलेली आहे. ती फ्लाईट साधारणतः 8:15 वाजता पुण्यामध्ये लँड झाली. ज्यावेळेस आम्ही चौकशी केली की लँड का केली इमर्जन्सी लँडिंग, त्यावेळेस ते कोणी सांगत नव्हतं. परंतु स्पाइस जेटचा जो रिप्रेझेंटेटिव्ह आहे त्या विंडोवरचा, त्याने सांगितलं ही जर लँड केली नसती तर ही फ्लाईट क्रॅश झाली असती. आणि सिक्युरिटी पर्सन पण असे एक दोन ठिकाणी बोलले की तुमचं नशीब चांगलं आहे म्हणून ती फ्लाईट वळवली आणि ती लँड केलेली आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. एका सिक्युरिटी लॅप्समुळं सगळ्या प्रवाशांचा जीव धोक्यात होता. याबद्दल एअरपोर्ट ऑथॉरिटीचा कोणताही मॅनेजर, व्यवस्थापक कोणीही प्रवाशांना, आत्ता सध्या 12, 11:30 वाजले, सकाळची 6ची फ्लाईट आहे, कुणी भेटायला आलेलं नाही, कुणी विचारपूस केलेली नाही, कुणी लँडिंग का केलं इमर्जन्सी याबद्दल सांगितलेलं नाही. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आणि ह्या लँडिंग केलं जर नसतं तर अहमदाबादमध्ये जो भयानक घटना झालेली आहे अशा प्रकारची घटना होऊ शकली असती. त्याच्यामुळे याबद्दलचा विचार विमान वाहतूक मंत्रालयानं, सरकारनं करायला पाहिजे. अत्यंत गलथान कारभार एअरपोर्टसारख्या ठिकाणी आढळून येतोय. कोणत्याही प्रकारची व्यवस्था नाही, फक्त बडेजाव आहे आणि प्रवाशांना सुरक्षितता नाही, कोणी आधार देत नाही आहे, कोणी त्याला चहा पाणी नाश्तासुद्धा विचारत नाही आहे. ती ही व्यवस्था पुण्यासारख्या आंतरराष्ट्रीय शहरामध्ये ही व्यवस्था आहे. तर ही गोष्ट जनतेला कळणं अपेक्षित आहे म्हणून मी हा व्हिडिओ करतोय.